नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. हे भाजी करायला खूपच सोपी आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. सुरुवातीला भेंडीला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित भेंडी पुसून घेतलेली आहे. यामध्ये थोडाही ओलसरपणा ठेवलेला नाही. भेंडीला थोडं जरी पाणी राहिलं तर आपली भेंडी चिकट होऊ शकते. आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवणार आहोत. तेच तेच भेंडीची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो एकसारखी, तर आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया भेंडी बनवण्यासाठी. भेंडी बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. व्यवस्थित फ्राय झाली म्हणजे त्याचा स्वाद खूप छान उतरतो तेलामध्ये मोहरीचा. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरेसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. यामध्ये घालायचं आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी अशा बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला लसूण फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबी सर कलर होई होऊ द्यायचा आहे आपल्याला लसणाचा, जास्त पण लाल नाही करायचा. थोडासा कलर बदललेला आहे लसणाचा. तर आता यामध्ये घालायचं आपल्याला हिरवी मिरची. मी तीन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक. तर मिरचीसुद्धा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. मिरचीसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेली आहे. यामध्ये घालायची आपल्याला पाव चमचा हळद. आता यामध्ये घालायची आपल्याला कापून घेतलेली भेंडी. एकदम अशी कोरडी झालेली आहे आपली भेंडी. आता भेंडी आपल्याला व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण यामध्ये सगळ्यात शेवटी आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, त्यामुळे भेंडी खूप छान लागते. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे भेंडी. व्यवस्थित आपण खालच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे भेंडी. आता यावर आपल्याला दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे आपल्याला. दोन ते तीन मिनिट झालेलं आहे झाकण ठेवून. आता आपण झाकण काढून याला परत एकदा आपण मिक्स करून घेऊया.
अशी मस्त अशी मोकळी सुटसुटीत आपली भेंडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला झाकण काढल्यानंतर तीन ते चार मिनिट ही भेंडी परत एकदा परतून घ्यायची आहे, झाकण न लावताच. आपण प्रत्येक वेळेस काय करतो की भेंडी घातल्या घातल्या आपण मीठ घालतो. मीठ घातल्यामुळे भेंडीला पाणी सुटतं आणि भेंडी चिकट होते, त्यामुळे मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला तीन ते चार मिनिट हे भेंडी परतून घ्यायची आहे. झाकण काढल्यानंतर मी चार ते पाच मिनिट हे भेंडी परतून घेतलेली आहे. तुम्हाला जर आणखी क्रिस्पी भेंडी हवी असेल तर तुम्ही आणखीन तीन ते चार मिनिट तुम्ही या भेंडीला परतून घेऊ शकता, पण मी इतपतच मी भेंडी परतून घेणार आहे. आता यामध्ये घालायचं सगळ्यात शेवटी आपल्याला चवीपुरतं मीठ. शेवटी मीठ घालायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या भेंडीला पाणी सुटत नाही आणि चिकट होणार नाही भेंडी. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा शेंगदाण्याचं कूट. कुटामुळे आपल्या भेंडीला कोटिंग छान बसते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट घाला किंवा स्किप केलं तरी चालेल. परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. आता सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचा एक सिक्रेट मसाला, म्हणजे मॅगी मसाला, मॅजिक मसाला. हा मसाला घातल्यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान येते. ह्या मसाल्यामध्ये दहा ते बारा खडे मसाले व्यवस्थित भाजून त्याचा मॅगी मसाला बनवला जातो, त्यामुळे भाजी खूप छान लागते. तुम्ही दररोजच्या वापरात सुद्धा तुम्ही हा मसाला बनवला तर भाजी खूप छान लागते. परत एकदा आपण ह्याला मिक्स करून घेऊया. मस्त झालेली आपली भेंडीची भाजी तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. बघू शकता झटपट अशी आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. आपण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने हे भेंडीची भाजी बनवलेली आहे. तुम्ही हे पोळीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. पितृपक्षामध्ये सुद्धा अशा प्रकारे भेंडी बनवली जाते, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.